अध्यक्ष महोदय, 25 आणि 26 जूनला अत्यंत, जसं आमच्या अगोदरच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अत्यंत वादळ आणि ढगफुटी सदृश्य पाऊस त्या आमच्या संपूर्ण लोणार, मेहकर, सिंदखेड राजा, चिखली संपूर्ण चारही तालुक्यात प्रचंड असा पाऊस कोसळला. सिंदखेड राजातील मलकापूर पांगरा मंडळ असेल, लोणार तालुक्यातील अंजनी मंडळ असेल, या दोन्ही मंडळात एवढा 276 मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची नोंद त्या ठिकाणी आपल्या शासनाच्या दप्तरी झालेली आहे आणि त्यापेक्षाही अधिक पाऊस प्रत्यक्षात त्या ठिकाणी झालेला आहे अध्यक्ष महोदय. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक त्या ठिकाणी वाहून गेलं अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः रखडून गेल्यात, कुठेही काळी माती एकाही शेतात त्या ठिकाणी राहिली नाही, खडक उघडे पडले, दगड त्या ठिकाणी उघडे पडलेत अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांचं पशुधन त्या ठिकाणी वाहून गेलं, त्यांचं जीवितहानी पशुधनाची त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली आहे. त्यानंतर अत्यंत विहिरी ज्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बुजल्यात, त्या ठिकाणी विहिरीचं नुकतंच शासकीय योजनेतून काही विहिरींचं काम असेल, काही विहिरी जुन्या त्या कास्तकारांच्या होत्या, त्या विहिरी त्या ठिकाणी गाळाने भरल्या गेल्या आणि अत्यंत नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून मी खरं तर पालकमंत्री महोदय, आमचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री यांचं मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करेल अध्यक्ष महोदय, कारण की 25 आणि 26ला जसं त्यांना माहिती झालं त्या क्षणी त्यांनी संपूर्ण यंत्रणेला त्या ठिकाणी सांगत आदेश देत तात्काळ पंचनामे त्या ठिकाणी करायला सांगितले आणि पावसात त्या ठिकाणी अक्षरशः पंचनामे सुरू झालेत प्रशासनाच्या माध्यमातून. तर खरोखर मनापासून मी पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी आपल्या आमच्या सर्वांच्या वतीनं आभार या ठिकाणी व्यक्त करेल. आमच्या मतदारसंघातील जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करेल आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला ही राहील की कोणत्याही नियमाला थोडंसं बाजूला ठेवून आमच्या शेतकरी राजाला त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम आपल्याकडून होईल का, अशी मी या ठिकाणी विचारणा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.